हाय, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. सकाळ झाली, सकाळची तयारी मस्त अशा चपात्या केल्या. तुम्ही म्हणतो चपात्या आणि भाकरी, भाकरी आईला आणि चपात्या शुभ्राला. ती काय एवढ्या नाही खात, पण संध्याकाळी मला पण आवडतात. उपास सोडायला कोणाला पण होत्या. आता आप्पांना, ह्यांना आणि मला तिघांना पण उपास आहे. आणि शुभ्रासाठी चालली इथं भेंडीची भाजी. भेंडीची भाजी म्हणजे मिठाची भेंडी करायची तिला. आता दुसरी भाजी तर नाही काय, वांग आहे रात्रीचं, ती आई खात्यात. ती भेंडी छान अशी शुभ्रासाठी. शुभ्रा गेली आहे तिकडे फिरायला अण्णाच्या. आता महागारी येईल. नऊ साडेनऊ वाजत आल्या. डबा बांधायचा, बॉटल आणि शुभ्राला शाळेत सोडून यायचं. शुभ्रा शाळेत जाते आमची तरी आठ दिवस झालं. दहा वाजता जाते, दहा साडे दहा वाजता, आणि महागारी येते एक वाजता. अशी तिची शाळा आहे. तर शाळेत लावल्यावरती शिकतं पण माणूस छान असं, आणि सवय वळण छान लागतं, म्हणून मग तिला लावायला चालले. तर झाली भेंडी लई तळल्यावरती नाही जास्त तिला थोडंसं मीठ, तेल आणि मीठ टाकून बनवायचे. चिऊ, अनुष्का, रे अश्विन ताय, रेश्मा ताय गेल्या सगळेजण, भाऊ वगैरे. संदीप भाऊ रात्री आलतं, त्यांना घेऊन गेलं. थांबा म्हणत होतो आम्ही, पण नाही थांबले. पाऊस येत होता म्हणून व्हिडिओ पण नाही काढला, ध्यानातच नाही राहिलं. तर गेली ती, त्यांची शाळा होती त्या पण पोरांची आज. तर झाली मस्त अशी आपली भेंडी बघा. आता हे डबा बांधायचा शुभ्राला, बॉटल, डबा, टिफिन सगळं पोरांच्या नादाने खात्यात पण, म्हणून मग चालले एक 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 एक. आई आहे तर बाहेर, आप्पा आहे तर तुम्हाला आता सगळे दिसतील व्हिडिओत रोजची रोज छानपैकी मस्त असं व्हिडिओ काढले जाते. अजून पसारा आवरायचा, भांडी घासायची आणि कपडे धुवायची आणि मग आम्हाला खिचडी करायची. एवढं काम बाकी आहे, ती पण तुम्हाला हळूहळू कटकटमध्ये दाखवून मस्त असा मोठा व्हिडिओ काढून छानपैकी बघायला भेटेल. तर असू द्या, झाला आता स्वयंपाक तर झालाय, फक्त खिचडी करायची राहिली, ती पण तुम्हाला दाखवते मी. आणि हे आता तव्यावर राहिल्यावर जळून जाईल म्हणून काढून ठेवायची. शुभ्राला आणून तिचा आवरती आणि मग तुम्हाला राहिलेला व्हिडिओ काढून दाखवते मी. झाला डब्यासाठी पोरांना काय द्यायचं म्हणून अशी भेंडी तळली आपण. डबा बांधायचा तिचा, थोडं थंड होते म्हणून थांबायचं. चला झालं शुभ्राचं आवरून. शुभ्रा इकडं बघ. शुभ्राला आंघोळ केली, छान अशी गन पावडर केली मस्तपैकी. आणि आता कुठे चालली तू? कुठे चालली ग? येईल शाळेत चालली हो का? दप्तर भरलं, चला आता चल. जेम्स गोळ्या इथं खायच्यात का शाळेत? तिथं बाय आहेत त्यांच्यापाशी सोडून येते, मग राहते. सोडून आली की चप्पल कुठे तुझी?
घेतली हाय ह्याच्यात, चल. हो की तया घाल, माझी घालते मी. हा तुम्ही कुठे चाललाय आप्पा?
मी गावात
गावात चालले. चल चल चालत आपण, मी तुला बाईंच्या सुटती. असं दप्तर आणि अशी शुभ्रा कुठे गेली? हा घेतली,
टोपी घेतली का?
टोपी नाही घेतली, नाही घेतली, राहू दे. आ, काय घेतलंय का? घेतली की घेतली. चला आप्पा गावात जा म्हणती, जावा म्हणायचं. चला तर इथे शुभ्राला सोडून शाळेत ऊन लागते. चला तर शुभ्रा पण गेली शाळेत, तिला सोडून आली. मस्त असा डबा वगैरे बांधून, भेंडीची भाजी, चपाती, बॉटल. परत काल ताईने तसली पॅ पाटी आणली होती, म्हणलं बरं झालं ती पण झाली, तिला आणायची या. पण आम्हाला काय गेल्यावरती लक्षात राहीना पाटी आणि पेन्सिल. तिथं मस्तपैकी म्हणजे शाळेत खेळती. तर खिचडी पण खाल्ली असती थोडी तिनं, पण आता नाही, त्यासाठी ठेवायची. तर बघा कशी खिचडी बनवली आहे का. अजून ह्याला हलवायची आहे मस्त असं हिरव्या मिरचीची, बटाटा, मीठ, शेंगदाण्याचं कूट टाकून छान अशी. आणि ही एक मिरची अशी फ्लेवरला ठेवली वर, ठेवत नाहीत होय तशी. मिक्सरमध्ये वाटल्या गेली नाही तेवढी, म्हणलं राहू दे. जास्त तिखट पण झणझणीत थोडीशी खिचडी असली तर खाऊ वाटते, अशी काय खाऊ वाटत नाही. तर ही आता अशी कच्ची आहे, अजून ह्याला भरपूर भाजायची आहे. रात्री भिजत टाकली होती, कारण की सकाळी भिजलेली खिचडी लवकर होत नाही. गेल्या वेळेस मी केली ती रात्री भिजून, आप्पांना रानात जायचं होतं म्हणून, मग ती मला जरा टेस्टी लागली. मग मला आता ह्या वेळेस पण संध्याकाळी भिजायला टाकावा आणि टाकली तर होती. आता हळू हळूहळू ह्याचा कलर पण बदलतोय, पांढरा कलर आहे ना त्याचा सोनेरी होतो छान असा. तिखट आहेत काही मिरच्या, ठसका येतोय चांगला. तर असू द्या, बघा कशी होती खिचडी, भाजत्यात छान. करा की स्टॉप आता. चला आज पंगतच फार बसवली होय आहे.
मग काय,
आणि कडने उपासाची माणसांमध्ये
भाकरीचं माणूस बिन उपासाचा.
वांग बिन उपासाचं माणूस आहे. भाकरी, रात्री बनवलेलं वांग आणि भेंडीची भाजी होय.
हम्म.
आता एकटी पुरतं कालवण तरी काय करायचं, मग भेंडीच तळली. म्हणलं शुभ्रा काय खायला, आई काय खात्यात,
आणि लय झालं हीच मला.
आणि आपण मी धरलाय उपास होय.
हम्म.
हम्म. चला, कोणाकोणाला सोमवार आहे त्यांनी या खिचडी खायला.
हम्म आता सगळ्यांना तुम्हाला
आम्ही श्रावणातलं सोमवार धरतो.
सगळी धरते.
हम्म.
ज्याला आवड आहे ती धरत्यात. मस्त झाली झणझणीत खिचडी.
ती पण त्यांना पण आहे.
गावातल्या महादेवाला जाऊन आलो, पाया पडून बेलपान वाहून.
आपा मी आणि ती आपा ती काय लावून आले ते देवाला जाऊन. आता आम्ही पण जाणार आहे चार वाजता. कुठे जाणार आहे आम्ही?
पांढरीच्या महादेवाला.
तिकडे जाणार तुम्हाला या मस्त अशी हम्म छान असं.
या सर्वजण खिचडी खायला, फराळ करायला.
तर तुम्हाला सगळ्यांचे व्हिडिओ बघायला भेटतील. आपा आई मी होय या कुणीच माघार घ्यायचं नाही, सगळ्यांनी जी बोलायची ती बोलायचं मस्तपैकी व्हिडिओ.
हम्म.
जेवण करायचं. आणि आता ही पत्रा पण ठोकायचा, ती पण व्हिडिओ काढू. ती आज काय आलं नाही, त्यांना सवड नव्हते, तर उद्या येतात का काय.
येते मग मसनी बिसनी बाहेर असते, येईल की.
आणि ह्यांना पण उपवास असतो, ह्यांना तर बारा महिन्याचा असतो होय.
हा.
आम्ही आपण मी तर ह्या महिन्यातलं दोन चार धरल्या त्या, ह्यांना तर दहा वर्ष
त्याला दहा वर्ष झालं आहे. हा, जास्तच पण कमी नाही.
होय, दहा वर्ष
लय दिवस लय दिवस झाले धरतो.
सोमवार धरते. तर आपल्याला काय उपास सोसत नाही म्हणून आपण धरत नाही, पण सोमवार माझी इच्छा झाली धरायची म्हणून धरला होय.
नाही, चांगलं आहे असं.
इच्छेचं काम आहे, जेव्हा होईल तेव्हा धरायचं. आणि आता मला चतुर्थी पण धरायची. तुम्ही म्हणता का तर असंच एक दिवस पोटाला मारा, खिचडी कढई भरून पोटाला मारा.
हम्म.
<laughs>
मंगळवारच्या आल्यावर धरावं लागते.
आल्या मला सांगा चतुर्थी धरायची या.
हम्म.
अशीच मजा मजाने आपल्या देवाला तेवढंच काहीतरी. कोंबड्या डाल्या का नाही अजून?
हा.
कोंबड्या डाल्यात. तर या तुम्ही पण मस्त असं जेवण करायला. जी उपास धरते त्यांनी खिचडी खाया, जी नाही उपास धरत त्यांनी भेंडी वांग खाया होय.
हा.
बाय सगळ्यांना. हाय नमस्कार. चला तुम्ही म्हणता ना आज तर आज हो का कसं मस्त असं वातावरण आहे छानपैकी. तर आज आम्ही देवाला आलोय. देवाला म्हणजे पांढरीचा महादेव. आज सोमवार आहे, आम्ही सगळ्यांनी धरले, तुम्हाला तर माहिती आहे. म्हणलं आज देवदर्शन करून यावं छानपैकी. तिकडे देऊळ आहे त्या बाजूला आणि इकडं झाड आहे मस्त असं. चला तर आहे, आम्हाला काय माहित नाही हे झाड. कमेंट करून सांगा तुम्हीच कसलं झाड आहे काय. तर आज सोमवार होता, कुरिअर जी काय होती घरनं निघताना काय व्हिडिओ काढणं झालं नाही. कुरिअर जे आपले होते लोणच्याचे परत सांडगे ते सगळे टाकले आणि मग इकडून असं आम्ही आलो एक बारामतीला देवाला. म्हणलं मस्त असं देवाचं दर्शन वगैरे करून जावं घरी. आणि खूप छान वाटतं इथं आल्यावरती बसायचं थोडा वेळ पाच दहा मिनिटं. प्रसाद पण असतो, प्रसाद ज्याला खायचंय त्याला, आणि दर्शन करायचं आणि माघार जायचं. असं आतमध्ये गेलतो पण एवढी गर्दी आहे ना, त्याच्यामुळं काय व्हिडिओ आतमधला काढला नाही. म्हणलं बाहेरला काढावं. परत तिकडं शॉपिंगसाठी वगैरे आहे, फिरून ही यायला. इकडं लहान मुलांसाठी मिकी माऊस खेळायला, इकडं फिरून यायला छान असं मस्तपैकी. कुठं देवाला म्हणजे सगळेजण जातात. आमच्या गावात पण आहे महादेव, तिथं काय नाही, पण तिथं आम्ही आलो.
हा मोठ्याने तुम्हाला सगळ्यांना आवाज येतोय का नाही मला कमेंट करून सांगा, कारण की इथं भरपूर असा आवाज आहे वेगवेगळा, मशनींचा ह्याचा, परत तिकडं देवाचं गीत लावलंय, एक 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 असं सगळीकडं आहे मस्तपैकी. तर आलोय, तुम्ही म्हणता तुम्ही तुम्ही एकटेच आलाय का, तर ही आणि मी आम्ही दोघ जण आलोय. इकडं बघा <laughs> आम्ही दोघ जण आलोय. म्हणलं काढावं छान असा व्हिडिओ, छान असं वातावरण आहे आणि सगळ्यांना तुम्हाला माहिती आहे आपण कुठं महिला गेलो की काय ना काय घेत असतो, तसं तिकडं आहे शॉपिंगसाठी, तर घ्यावं म्हणलं काय काय. आणि लय छान वाट आहे अशी मस्त दोन्हीकडं, देवाच्या मूर्ती आहे आहेत मस्त, किती छान आहे असं
आपलं हे काय पांडा पांडा.
शॉपिंग साठी आहे, शॉपिंग साठी. आणि जा किती छान आहे. इकडून कुठे जाते तिकडं? हा हा
अग्निशामकाचं तिकडं आहे.
इकडं पण एक झाड आहे देवाचं आणि किती छान रस्ता आहे एक म्हणजे फोटोशूट रील काढायसाठी मस्त मस्त आहे इकडं. तर इकडून बरेच जण चालल्यात इथं, म्हणलं काढावं छान असा व्हिडिओ. परत इकडं अजून काय काय आहे तर असू द्या. बाय सगळ्यांना, कसा वाटला व्हिडिओ सांगा. आणि छान आहे, खूप मस्त आहे. जी कोणी बारामतीत राहत असेल त्यांना सगळ्यांना माहीत असेल आणि आले पण असतील भरपूर जण बारामतीतले, एम I D C मधले, ज्यांना कोणाला यायचे. अजून एक सोमवार आहे, एक काय दोन माहीत नाही, पण अजून एक तरी असेल तर येऊन जावा. बघा कसं वाटतंय मस्तपैकी.